नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. सुरक्षा रक्षक मित्र हो, आपण मागील व्हिडिओ पाहिला असेल, जो आपला सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी आपण जाऊन त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था यामार्फत आपण त्यांना चेक दिला, म्हणजे एक मदत आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला आपण केली. आणि ही मदत सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था, तर सुरक्षा रक्षक, त्यामुळे ह्या सुरक्षा रक्षकांच्या मुळेच हे सर्व काही घडू शकलं मित्रांनो. कारण आपल्या सुरक्षा रक्षकांनीच सुरुवात यामध्ये केली, किंबहुना आम्हाला त्याची कल्पनासुद्धा नव्हती की असं काही घटना घडली किंवा आहे. आणि आपल्या <clears throat> संस्थेमार्फत जो आपला सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेचा हा जो क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडच्या माध्यमातून गुगल पे, फोनपे आणि माध्यमातून आपले सुरक्षा रक्षक पन्नास रुपये, शंभर रुपये हे पाठवत राहिले. आणि ती जी काही रक्कम झाली जमा आपल्या सुरक्षा रक्षकांना, काही सुरक्षा रक्षक म्हणत होते की भावपूर्ण श्रद्धांजली आपण हेच म्हणून आपल्याला करता येईल, आणि त्या पद्धतीनं त्यांनी सर्वांनी मदत केली. आपल्याला मदत ही बाहेरूनसुद्धा, ज्यांचा सुरक्षा रक्षक म्हणून काही संबंध नाही आहे, परंतु संबंध नाही असं नाही आहे, काही कुटुंबातली व्यक्ती असतील, काही मित्र असतील, आपल्या आसपास काम करणारे आपले काही सहकारी असतील, त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये मदत केली मित्रांनो. ही मदत आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थामध्ये केली, कारण याचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे आणि एक विश्वास आपल्या संस्थेवरती जो विश्वास आहे की हां, आम्ही ही जी मदत केली ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जायला हवी आहे त्या ठिकाणीपर्यंत ती पोचते, या पोचण्याचा मार्ग हा आहे. किंबहुना असंच काही म्हटले की आम्हाला वैयक्तिक असं काही जर करायचं असतं तर आम्ही ते करू शकलो नसतो, कारण वैयक्तिक एकट एक एक दोन व्यक्ती <clears throat> एवढं सर्व काही करू शकत नाही, परंतु संपूर्ण स समूह जर एकत्रित आला तर हा समूहाचा थेंबा थेंबा तळे साचे आणि हे तळ्यातलं जे काही जमा होतं ते आपल्याला खुलून आणि मोठं दिसतं आणि ते आपल्याला करू शकतो. म्हणूनच मित्रांनो, आपण या संस्थेमार्फत आणखीन एक पाऊल पुढे जातो आहे. संस्थेचे वेगवेगळे प्र प्रोजेक्ट आपण राबवणार आहोत. सुरक्षा रक्षकांचा आपला गुणगौरव सोहळा आपण दरवर्षी आयोजित करतोच, यावर्षीसुद्धा आहे. परंतु आता मित्रांनो, जून महिना येतो आहे आणि जून महिन्यामध्ये शाळा सुरू होत आहेत आणि शाळा सुरू झाल्या की सर्व आपले पाल्य आपल्या मुलांना सर्वजण वह्या, पुस्तकं, त्यांना युनिफॉर्म, त्यांना बॅग, रेनकोट, छत्री, सर्व काही वस्तू ज्या लागतील <clears throat> त्या वस्तू आपण घेत असतो. अशीच एक संकल्पना आहे मित्रांनो, जी माझ्या प्रत्येकजण बोलत होते बऱ्याच वेळी, परंतु ती कधी करता नाही आली. आता ती संकल्पना आपण सत्यामध्ये करू शकतो, उतरू शकतो, कारण आपली सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था यामार्फत आपण ही संकल्पना राबवते. अशी संकल्पना आहे की मित्रांनो, ज्या विद्यार्थी त्यांना शिकण्याची इच्छा असते परंतु त्यांना वह्या पुस्तकं हे मिळत नाहीत, ते घेऊ शकत नाहीत, असे काही आपल्या शहराच्या आसपासच्या गावाभागामध्ये असे काही शाळा आहेत, त्या शाळेमध्ये आपल्या संस्थेमार्फत आपण जे शालेय पुस्तक असतील, वह्या असतील त्यांना तिथं द्याव्यात. आपल्या सुरक्षारक्षक हाच एक समूह आहे आणि हा सुरक्षारक्षक समूह आपला सुरक्षा रक्षक मंडळ, मंडळ म्हणले की ते सर्व काही आलं, परंतु सुरक्षा रक्षकांचं मिळूनच हे मंडळ आहे आणि ह्याच्यामधले हे कुठे कमी नाही आहे. समाजामध्ये समाजाचा एक भाग म्हणून आपण सुरक्षा रक्षकसुद्धा आहोत आणि आम्हीसुद्धा हे करू शकतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे मित्रांनो. हां, आपल्या आपण आपल्या काही सुरक्षा रक्षकांचे मुलं असतील ते चांगलं जे काही कलागुण करणार असतील, कलागुण ज्यांचा आहेच आहेत त्यांचा आपण नेहमीच सगळेजण वाव देत असतो, तसं आपण देणारच आहोत. ते पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे गणपती वगैरे सीझन येतो त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांच्या खास मुलांच्यासाठी आपण ते करणार आहोत. परंतु आत्ता आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये जे सुरक्षा जे सु सुरक्षा रक्षकच म्हणतोय, जे विद्यार्थी ज्यांना शिकायची खूप इच्छा असते आणि गावपाड्यामध्ये जे शाळा आहेत ती शाळासुद्धा त्यांना वह्या पुस्तके घेऊन देऊ शकत नाहीत किंवा इतर लोकांचं तिकडं दुर्लक्ष आहे. बघा मित्रांनो, आजच्या युगामध्ये शिकलात तर तुम्ही टिकलात, जर शिक्षण नाही तर काहीच नाही. आणि शिकायची इच्छा असूनसुद्धा शिकलं जात नाही आहे आणि शिकण्याची इच्छा होत नाही आहे, कारण त्यांना ते आज शिक्षणाचा भाग जर म्हटला तर खूपच आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जास्त आहे शिक्षणावरती खर्च. आत्ता जर नवीन लग्न झालं ना <laughs> ते सुद्धा विचार करतात आपल्याला मुलाला शाळेमध्ये कोणत्या घालायचं, <laughs> मुलाचं काय करायचं, इंग्लिश मिडियमला घालायचं की सेमी इंग्लिशला घालायचं की मराठी मिडियममध्ये घालायचं, त्याचं खर्च आणि या सगळ्या गोष्टी तेव्हापासूनच डोळ्यासमोर येतात. आणि बरेचसेच आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते खूपच आत्ता पहा तुम्ही जे दहावीमध्ये असतील, उत्तीर्ण झाले असतील, त्यांचं पुढचं त्यांना कॉलेजमध्ये जाण्यासाठी त्यांची जी धडपड चालू आहे, बारावीमध्ये जे शिक्षण आता घेतलेलं आहे त्यांचे एक्झाम आल्यानंतर त्यांचं आता प्र त्यांचं जर निकाल लागला तर त्याच्यानंतर पुढचं कॉलेज किंवा अन्य काही कोर्सेस असतील तर त्याच्यासाठी सर्वजण आमचे सुरक्षा रक्षक मित्र ह्याच्या म्हणजे विचारामध्ये आहेत की आता करायचं पुढं आणि कसं आणि खरोखरच पैशाची कसं काय ते मिळताजुळव करून घ्यायची असते, ह्यांची ही सर्व काही गोष्टी आहेतच मित्रांनो. कारण महाग हे जास्तच आहे पैशाचं जर बोललं तर शिक्षण आपल्यालाच शाळेमध्येच इतकं शिक्षणाला खर्च येतो तर स्वाभाविकच कॉलेजमध्ये आणि पुढचं जर आणखीन काय जर करायचं असेल तर विचार करा मित्रांनो, म्हणजे डिग्री वगैरे हे भाग तर वेगळाच झाला, तरीसुद्धा आमचे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं, चांगली नोकरीसुद्धा लागलेली आहे त्यांना आणि चांगले ते आता उद्यावरतीसुद्धा आहेत. तो भाग झाला त्यांच्या आपल्या ज्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाने त्या दोघाही मातापित्यांनी खरोखर खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि आमच्या इथे काही सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे एक थोडंसं उदाहरण देतो. तो मित्र असा आहे की पायी चालत जातो आणि पायी चालत येतो. अंतर तुम्हाला मी सांगत नाही आहे स्टेशनपासून, कुठेही वायफळ खर्च बिलकुलही करत नाही आहे. इतकं काटकोरपणे सगळ्या काही गोष्टी तो करत असतो. मी त्यांना विचारलं की म्हटलं अरे काय करताय तुम्ही, कॅन्टीनमध्ये काही खा खायचं असेल तर खात नाही आहे, बाहेर कुठं जायचं असेल तर तुम्ही पायी जाता. तर म्हणले की साहेब आमच्याकडे शिकणारे जी मुलं आहेत, मला मुलं दोन तीन मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणाचा जो खर्च आहे तो मला पेलवत नाही आहे. एकाला एक केलं तर एकाला एक होतं आणि म्हणून चांगलं शिक्षण हे सर्वांनाच द्यावं, भले ते मुलगा असो किंवा मुलगी असो, समानता शिक्षण द्यायचं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी सर्व काय आहे. मित्रांनो किती हा मोठा त्याग आहे, एक वडील म्हणून आपला किती त्याग करतोय तो सुरक्षा रक्षक आणि कोणत्या काटकसर करून, कारण माहिती आहे ना आपली मिळकत किती आहे मित्रांनो, माहिती आहे आपल्याला मिळकत ही आपली एवढीच आहे, त्याच्यामध्येच आपल्याला काटकसर करून ह्या सर्व काही गोष्टी कराव्या लागतात आपल्या सुरक्षा रक्षकाला. मग विचार करा मित्रांनो, आपण नोकरीला आहोत, आपण हे करत आहोत, ज्यांना नोकरीच नाही आहे, ज्यांना काहीच नाही आहे, परंतु त्यांच्या मुलांनासुद्धा शिकवायचं आहे की हो, त्यांनासुद्धा पुढे यायचं आहे. अशा ठिकाणी जर आपण मदत केली तर ही संकल्पना कशी वाटते मित्रांनो, तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि संकल्पना जर आपली तुम्हाला चांगली वाटत असेल तर आपल्या हा क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडवरती मित्रांनो आपल्याला मदत करायला सुरुवात करा. आपल्या ज्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये हा क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं जे काही जमा खर्च आपल्याला मित्रांनो आता लीवचं पेमेंट तर आलेलंच आहे, आलं ना सर्वांना, जर कुणाला आलं नसेल तर ते येईलच नक्की. सुट्टीचा जो पगार आहे तो येईलच नक्की, थोड्याच दिवसामध्ये प्रत्येकाला काय एकाच वेळी सर्वांना येतो अशातला भाग नसतो. काही लोक बरेच तर्कवितर्क लावतात, ते अल्का अल्फाबेटिकल असतं, बँकेनुसार असतं, काही नाही, विचार करू नका, प्रत्येकाला मिळत जाईल.
कारण प्रत्येक बँकेचा हा लिमिटेड असा कोटा असतो, त्याच्यावरती ते पेमेंट सोड देव घेव म्हणजे देवाणघेवाणीची जी असते ते असतं. आपलं काही बावीस हजार ते पंचवीस हजार सुरक्षा रक्षक आहेत आणि एकाच वेळेस सर्व करायचं म्हटलं तर असंभव आहे, ते होत नाही आहे. म्हणून हे टप्प्याटप्प्यानं थोडंसं होत जाते, होईल ते. आणि हे आपल्याला अकाउंटमध्ये येणार आहेत, त्याच्यामधूनच आपल्याला ही सेवा करायची मित्रांनो. जास्त नाही मित्रांनो, पन्नास शंभर दहा वीस रुपये जे आहेत ते आपली आपण सेवा करायचे. तुमची सेवा जर आपल्या ह्या अकाउंटमध्ये जमा झाली मित्रांनो, तर मी त्या अकाउंटमधून तो तुमची जी सेवा केलेला जो नाव आहे आणि जो नंबर आहे त्याची पावतीही नक्कीच बनवून ठेवतो. ज्यावेळेस मला सुट्टी असते त्या सुट्टीच्या दिवशी माझं हेच काम असतं. ज्यांनी ज्यांनी आलेले आहेत त्यांचं त्यांचं सर्वांचं नाव आणि ते किती रक्कम आलेलं आहे त्यांची पावती बनवून मी ठेवतच असतो मित्रांनो. कारण ते आपल्याला ऑडिटला हे दाखवायचं असतं की आपल्याला इन्कम आला किती आणि गेला किती, हे लिहावंच लागतं आणि दाखवावंच लागतं. त्यामुळे पावतीही बनते. आता आपल्यापर्यंत जेव्हा कधीही आपण भेटू त्यांना तेव्हा मला नक्की विचारा की मित्रांनो माझे सर तुम्ही पावती बनवले का? हा बनवले असेल तर लगेच तुम्हाला ते मिळाली जाईल. डेट वाईज आपल्याला सगळ्यांच्या पावती आपण बनवून ठेवतो, म्हणून ते आपल्या त्या अकाउंटमध्ये येतं मित्रांनो. आणि अशी जी काही सेवा आहे, म्हणूनच कराल सेवा तर मिळेल मेवा मित्रांनो. सेवाभाव हा आपला असाच राहिला पाहिजे. सेवाभाव हा आपल्यासाठी, आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबासाठी आहे आणि समाजासाठी सुद्धा आहे. हे समाजामध्ये जर आपण असं काही पाऊल केलं तर माझं मत आहे की मित्रांनो, आपल्या एक पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा आपल्यामध्ये जो काही बदल होईल, जो पाहण्याचा सुरक्षा रक्षकांच्याकडे जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे, सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक खास करून त्यांचा आणि शासनाचा सुद्धा, आपण हे शासन दरबारी सुद्धा मानणार आहोत की मित्रांनो आम्ही सुद्धा कुठे कमी नाही आहोत. शासन वेग वेगवेगळ्या योजना जर राबवत असतील तर त्या योजना ज्या ठिकाणी पोहोचत नाहीत त्या ठिकाणी आमचे सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था पोहोचते, आमचा सुरक्षा रक्षक तिथंपर्यंत पोहोचतोय आणि आम्ही मदत करतोय. हेच आपल्याला दाखवून द्यायचं मित्रांनो, आणि हीच आपल्यासाठी गौरवशाली गोष्ट असणार आहे आणि हीच आपली सेवा असणार आहे. म्हणून कराल सेवा तर मिळेल मेवा. मित्रांनो तुम्ही म्हणाल की हेच काय प्रश्न आहेत का तुमचे? नाही आहेत ना मित्रांनो. आपले सुरक्षा रक्षणाचे प्रश्न आपण घेतोय ना. कोणते प्रश्न? विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस, त्याचं काय झालं, त्याचं मध्यंतरी जे आंदोलन झालं माथाडे आणि सुरक्षा रक्षकांच्या मिळून जे आंदोलन झालं त्याच्यामधून नंतर पुढे काय झालं याचीसुद्धा आपण विचार विचारपूस करणार आहोत. त्याचीसुद्धा माहिती आपल्याकडे थोडीफार येते, अजून आपण ती माहिती घेणार आहोत आणि ती तुमच्यासमोर ठेवणार आहोत. साहेब म्हणतात की आमच्याकडे आणखीन किती किती माहिती आहेत, माहिती आहे का तुम्हाला? मलाही माहिती नाही, ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचवा. काही सुरक्षा रक्षक म्हणतायत आणि माझ्याकडे जी माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो आणखीन एक सुरक्षा रक्षक भेटले, साहेब म्हणले ते युनिफॉर्मचं काय झालं? मित्रांनो म्हणलं जरा थांबा, आपले जे सुरक्षा रक्षक आहेत या महिन्याच्या अखेरपर्यंत ह्या मे महिन्याच्या अखेरपर्यंतच आपल्या सुरक्षा रक्षक एक मेळावा घेत आहेत, या संदर्भामध्येच मेळावा घेत आहेत. सुरक्षा रक्षक हा आपला युनिफॉर्म जो आहे त्या युनिफॉर्मबद्दल आपले सुरक्षा रक्षकच एक मेळावा आयोजित करत आहेत. खास करून संपूर्ण सुरक्षा रक्षक आहेत, त्यामध्ये आपल्याला सुद्धा सहभाग सर्वांना घेता येईल. काही ऑनलाईन सहभाग घेतील, काही प्रत्यक्षात येतील. खास करून प्रत्यक्षात जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आले पाहिजेत. ते ठिकाण आणि वेळ हे आपल्याला नक्कीच येत्या पुढील काही दिवसामध्ये मी आपल्यासमोर ठेवणारच आहोत. त्या सुरक्षा रक्षकांच्या माझ्याकडे माहिती आली तशी माहिती मी तुमच्यासमोर ठेवणार आहोत. आपल्याला ज्या ज्या पद्धतीने येता येईल त्या त्या पद्धतीने त्यामध्ये यायचं आहे आणि जो बदल घडवून आणायचा आहे तो बदल घडवून कधी येऊ शकतो, आपण आलात तर, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग झालात तर. म्हणून मित्रांनो सहभाग आपला हा आपण प्रत्यक्षामध्ये येतोय. कसं आहे मित्रांनो, सेवा एक तीन म्हणजे बघा, तनाने सेवा करू शकतो, मनाने सेवा करू शकतो आणि धनाने सेवा करू शकतो. आपल्याला ज्या ज्या पद्धतीने आपण सेवाभाव करायचा आहे ना त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. ज्यांना धनाने सेवा करायची असेल त्यांनी धनाने सेवा करा, मनाने सेवा करायची असेल त्यांनी मनाने करा, आणि तनाने म्हणजे प्रत्यक्षात येऊन आपल्याला सेवा करायची असली तर सेवा करा. म्हणूनच आपला जो टायटल आहे कराल सेवा तर मिळेल मेवा, हा आपला जो आजचा विषय आहे तो विषय या पद्धतीचा आहे. ब बरेचसेच विषय आपल्याकडे अजून आहेत, ते आपण पुढे पुढे घेऊन येतोय, आपल्यासमोर मांडतोय. त्याचीच प्रतिक्रिया मित्रांनो ज्या विषयाच्या अनुषंगाने असेल त्या विषयाच्या अनुषंगाने आपण प्रतिक्रिया ठेवा, नक्कीच त्याला उत्तर देईल. आपली ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली असेल, संकल्पना चांगली असेल तर नक्कीच मदत करायला सुरुवात करा. मित्रांनो भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता मित्रांनो परत एक वेळ आपल्याला सांगतो की आपला चॅनल जो आहे ना मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या मित्रपरिवार असतील, आपल्या कुटुंबामधील असतील, बऱ्याचशा सुरक्षा रक्षक. आता आम्ही ज्या सुरक्षा रक्षकाच्या घरी गेलो होतो त्या सुरक्षा रक्षकांच्या पत्नीला किंवा त्यांच्या भावाला विचारलं की सुरक्षा रक्षक मंडळाविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? नाही आहे. ते म्हणाले आम्ही एक वेळेस फक्त आमच्या भावाबरोबर मी गेलो होतो आणि ते मंडळ पाहिलं होतं, कारण त्यालाही भरती व्हायचं होतं आणि म्हणून मी एक वेळ पाहिलं होतं, त्याच्यानंतर मला काही माहिती नाही. म्हटलं ई एस आय सीबद्दल काही माहिती आहे का? तर काहीच नाही आहे माहिती. मित्रांनो आपल्या कुटुंबामधल्या इतरही लोकांना आपले व्हिडिओज हे दाखवत चला, चा आपली माहिती देत चला. भले तुम्हाला व्हिडिओ सांगायचं नसेल, दाखवायचं नसेल तर राहिलं, पण माहिती तर कमीत कमी देत चला की त्यांना एक वेळ घेऊन या आणि दाखवा की बाबा हे सुरक्षा रक्षक मंडळ आहे, ई एस आय सी संदर्भ संदर्भामध्ये त्यांना माहिती द्या. कारण आपल्या पश्चात मित्रांनो आपल्या कुटुंबाला माहिती असणं जरुरीचं आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जिथे जिथे जाल त्या त्या ठिकाणी त्यांना सांगा, आपल्या जवळच्या लोकांना सांगा की हा आमचा एक असा चॅनल आहे आणि आमची अशी एक संस्था आहे जे आपल्या संस्थेमार्फत आम्ही असे असे प्रोजेक्ट जे आहे ते राबवतोय. प्रोजेक्ट म्हणण्यापेक्षा आपण सेवा जी आहे ती करतोय. अनेक सेवा आपल्याकडे आहेत, तरी आपणही आपल्या सेवाभावाने मानाने आपणही आमच्या संस्थेला सेवा करावी ही आग्रहाची विनंती सर्वांनी करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. सर्वांनी आपली काळजी घेणं जरुरीचं आहे या दिवसामध्ये सुद्धा आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला काळजी ही नक्कीच घ्यायची आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.